म्हणले तर मला एक गोष्ट आवर्जून सांगू वाटते. ज्यावेळेस त्या मार्कवाडी या ठिकाणी त्या भाजपवाल्यांनी सभा घेतली, उत्तमराव जानकरांनी ईव्हीएमच्या विरोधात उठाव केला, अख्ख्या देशामध्ये ईव्हीएममध्ये घोटाळा हे 100% फायनल झालं की लोकांच्या मनाला, लोकांना समजायला लागलं की 100% ईव्हीएममध्ये घोटाळा आहे. त्यावेळेस ह्या भाजपवाल्यांनी तिथं सभा घेतली आणि त्या सभेमध्ये एक माजी आमदारांनी एक वक्तव्य केलं. मित्रांनो, 2019ची निवडणूक होती, त्यावेळेस मोहिते पाटलांनी एका व्यक्तीला उमेदवारी दिली. तो गोरा आहे का काळा आहे का तांबडा आहे काही बघितलं नाही, परंतु त्यांनी उमेदवारी दिली. उमेदवारी दिली, त्यांना 15 दिवसामध्ये निवडून आणलं. 15 दिवसांनी निवडून आणल्यानंतर तो बाप झाला. सांगायचा उद्देश, त्या ठिकाणी तो दंड ठोकतोय कुणावर? बाळदादावर. मला वाटतं बाळदादा 60 ते 65 वर्ष वय आहे. मित्रांनो, ती त्याच्या बापाच्या वयाचा आहे आणि बापाच्या वयावर तो दंड ठोकतोय. दंड कुणावर ठोकायचा असतो? पैलवानाबरोबर किंवा त्याच्या लेवलच्या बरोबर. आणि ज्या व्यक्तीने त्याला निवडून दिलं, ज्या मोहिते पाटलांनी रात्रीचा दिवस केला, त्या व्यक्तीला त्यांनी त्याच्यावर दंड ठोकतोय. ह्यो बापा सुद्धा दंड ठोकाय कमी पडणार नाही, का तर ह्याची रक्ताचाच गुणधर्म आहे. मित्रांनो, हे गद्दार आहे आणि हे तुम्हा आम्हाला सगळ्याला माहीत आहे. ही माळशिरसला लागलेलं दुखणं आहे आणि आपल्या शरीराला एखाद्या वेळेस दुखापत होती, त्यावेळेस ती दुःख आपल्या शरीराला सगळ्या वेदना करतं आणि मग आपण ज्यावेळेस ती दुःख फोडतो त्यावेळेस आपल्या वेदना कमी होते. त्या तशा पद्धतीने माळशिरस तालुक्याला लागलेलं एक दुःख आहे, हे आपल्याला दुःख वेळेतच फोडावं लागेल आणि ते वेळेत दुःख फोडण्यासाठी मी सगळेच पुढं आहे आणि हे आपल्याला दुःख फोडावंच लागेल. काही पण होऊ द्या, गोळ्या जळायची वेळ आली तर गोळ्या जळायला मी तयार आहे. तुम्ही सगळे बरोबर आहात का नाही? अरे मित्रांनो, या नीरा देवधर धरणाची बांधणी होऊन, निर्माण होऊन गेली 30 वर्षे झाली, परंतु या 22 गावातील शेतकऱ्यांना आतापर्यंत पाणी मिळालं नाही. या मागणीसाठी आपले लाडके आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी मागच्या महिन्यामध्ये शिंगुर्णी ते कोतळे या ठिकाणी पदयात्रा काढली. मित्रांनो, या 22 गावाची शेतकऱ्यांची ही तळमळ आहे. आजपर्यंत या शेतकऱ्यांना खोटी आश्वासन दिली गेली आणि त्याची पूर्तता केली नाही, म्हणून उत्तमराव जानकर साहेबांनी पदयात्रा काढली. मित्रांनो, या 22 गावाचा विषय बघितला तर या 22 गावामध्ये हा सह्याद्री रांगेच्या कुशीमध्ये वसलेली 22 गावं. या 22 गावामध्ये फक्त पावसाळ्यामध्ये पाणी प्यायला राहतं, परंतु एक 3 ते 4 महिन्यानंतर या 22 गावातील माझा शेतकरी कोण मेंढर पाळायला जातो, मेंढर राखण्यासाठी बाहेर जातो, कोण कलर काम करण्यासाठी बाहेर जातो आणि इथला तरुण वर्ग या गावामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. याचं कारण एवढंच आहे की या नीरा देवधर धरणाची निर्मिती होऊन 30 वर्ष झाली तरी या राजकर्त्यांनी नुसते आश्वासनं दिली आणि आतापर्यंत या शेतकऱ्याला पाण्याचा थेंबही मिळाला नाही. मित्रांनो, ह्याच 22 गावातल्या शेतकऱ्यांना जर पाणी मिळालं तर या 22 गावातला शेतकरी असू द्या, तरुण वर्ग असू द्या, हे गाव सोडून बाहेर उदरनिर्वाह करण्यासाठी जाणार नाही. हेच लक्षात घेऊन उत्तमराव जानकर साहेबांनी पदयात्रा काढली. त्या विधानसभेमध्ये, त्या विधानसभेच्या पायऱ्यावरती आपल्या शेतकऱ्याच्या पोशाखामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं. मित्रांनो, या 22 गावाला आपल्याला जर पाणी मिळवायचं असेल तर आपण ताकदीने उतरलं पाहिजे. आपल्याबरोबर माढा मतदारसंघाचे खासदार आहेत, आमदार पण आहेत. हे आपल्या हक्काचं पाणी आहे. आपली मागणीच रास्त आहे की आपण या सरकारला मागणी करत नाही की तुम्ही नवीन धरण तयार करा आणि त्यातून आम्हाला पाणी द्या, कारण या धरणामध्ये माळशिरस तालुक्यासाठी 3 TMC पाणी त्यावेळेस तरतूद झालेले आहे. ते हक्काचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे. ते हक्काचे पाणी मिळण्यासाठी आज आपण सगळेजण इथं उपस्थित आहात. खरं तर मला तुमचा सुद्धा अभिमान वाटतो की कोणताही संघर्ष करत असताना, कोणताही लढाई करत असताना आपल्याला लढाई ही टोकाची करायची असते. आपण लढाई केली तरच आपल्याला कोणतंही बी काम यशस्वी होतं आणि ते आपण उत्तमराव जानकरांकडून शिकलो. जर पाणीच मिळवायचं असेल तर आपण पाठीमागच्या वेळेस मला वाटतं 50 दिवस झाले आपण कोतळ्यामध्ये ते सांगता सभा केली, पण आज इथून पुढे 50 दिवस बाकी आहेत. उत्तमराव जानकर साहेबांनी या सरकारला अल्टिमेटम दिला की जर येणाऱ्या 50 दिवसामध्ये जर तुम्ही टेंडर नाही काढलं तर आम्ही त्या मंत्रालयासमोर उपोषण करू, आंदोलन करू. आणि मित्रांनो, आपल्याला ते करावंच लागेल. ह्या सरकारला आपण भांडून पाणी आणलं पाहिजे. आपण सर्वांनी ताकदीनिशी त्या ठिकाणी जायचं आहे. मित्रांनो, आजपर्यंत अनेक राजकर्त्यांनी आश्वासनं दिली, आपल्या तालुक्यावर, आपल्या जिल्ह्यावर नाही, आपल्या देशावर इंग्रजाचं 150 वर्ष राज्य होतं, परंतु या माळशिरस तालुक्यावर हे दुसऱ्यांदा राज्य ह्या बाहेरच्या लोकांचं आलं. एक फलटणवरनं येतोय, या निरादेव धरणाचं पाण्याचं उद्घाटन करतोय, एक घाटाच्या वरनं येतोय, ते आमच्या रेडेसारख्या गावामध्ये सांगतोय की 3 महिन्यात पाणी देतो मी, या मसुबाची शपथ घेऊन सांगतो. खरं आहे ना रेडेकर? आणि योग तर ह्या बीडवरनं आलाय. ह्या नालायकाला हाकलून दिलं पाहिजे. ह्या तिघांचं एकच काम आहे की एकत्र यायचं. या माळशिरस तालुक्यामध्ये विरोधक कोण आहेत? उदाहरणार्थ विष्णुपंत नारनवर. त्या विष्णुपंत नारनवरचं काय काम करतोय? छोटासा कूलर आहे, ह्या बगल बच्चांनी काहीतरी त्याची काढायचं. त्या विष्णुपंत नारनवर समजा उदाहरण, त्यानं लाईट बिल रितसर आहे, लाईट रितसर आहे त्याची, परंतु लाईट बिल भरलं नाही, लाईट बिल थकीत आहे. ह्या अधिकाऱ्याला ह्यांनी फोन करायचं नालायकांनी आणि ते कनेक्शन तोडा. या अशा पद्धतीनं अनेक लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, ह्या जर प्रवृत्ती संपवायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल. हा माळशिरस तालुका स्वाभिमानींचा तालुका आहे, हा स्वाभिमानी जनतेचा तालुका आहे आणि हा कुठल्याही दहशतीला, संकटाला मागं न हटणारा तालुका आहे. मित्रांनो, जरी गोळ्या झेलायची वेळ आली या पाण्यासाठी तर आपल्याला सगळ्याला तिथं पुढं व्हावं लागेल. आणि दुसरं सांगायचं म्हणले तर मला एक गोष्ट आवर्जून सांगू वाटते. ज्यावेळेस त्या मार्कवाडी या ठिकाणी त्या भाजपवाल्यांनी सभा घेतली, उत्तमराव जानकरांनी ईव्हीएमच्या विरोधात उठाव केला. अख्ख्या देशामध्ये ईव्हीएममध्ये घोटाळा हे 100% फायनल झालं की लोकांच्या मनाला, लोकांना समजायला लागलं की 100% ईव्हीएममध्ये घोटाळा आहे. त्यावेळेस ह्या भाजपवाल्यांनी तिथं सभा घेतली आणि त्या सभेमध्ये एक माजी आमदाराने एक वक्तव्य केलं. मित्रांनो, 2019ची निवडणूक होती, त्यावेळेस मोहिते पाटलाने एका व्यक्तीला उमेदवारी दिली. तो गोरा आहे का काळा आहे का तांबडा आहे काही बघितलं नाही, परंतु त्यांनी उमेदवारी दिली. उमेदवारी दिली, त्यांना 15 दिवसामध्ये निवडून आणलं. 15 दिवसांनी निवडून आणल्यानंतर तो बाप झाला.
सांगायचा उद्देश, त्या ठिकाणी तो दंड ठोकतोय कुणावर? बाळदादावर. मला वाटतंय बाळदादा 60 ते 65 वर्ष वय आहे. मित्रांनो, ती त्याच्या बापाच्या वयाचं आहे आणि बापाच्या वयावर तो दंड ठोकतोय. दंड कुणापर ठोकायचा असतो? पैलवानाबरोबर किंवा त्याच्या लेवलच्या बरोबर. आणि ज्या व्यक्तीनं त्याला निवडून दिलं, ज्या मोहिते पाटलांनी रात्रीचा दिवस केला, त्या व्यक्तीला त्यांनी त्याच्यावर दंड ठोकतोय. ह्यो बापा सुद्धा दंड ठोकाय कमी पडणार नाही, का तर ह्याची रक्ताचाच गुणधर्म आहे. मित्रांनो, हे गद्दार आहे आणि हे तुम्हा आम्हाला सगळ्याला माहीत आहे. त्याच्यामुळं तुम्ही हे करून राहा की ही अवलादी एकदम घाण अवलाद आहे. ही माळशिरसला लागलेलं दुखणं आहे आणि आपल्या शरीराला एखाद्या वेळेस दुखापत होती, त्यावेळेस ती दुःख आपल्या शरीराला सगळं वेदना करतं आणि मग आपण ज्यावेळेस ती दुःख फोडतो त्यावेळेस आपल्या वेदना कमी होते त्या. तशा पद्धतीने माळशिरस तालुक्याला लागलेलं एक दुःख आहे, हे आपल्याला दुःख वेळेतच फोडावं लागेल आणि ते वेळेत दुःख फोडण्यासाठी मी सगळेच पुढं आहे आणि हे आपल्याला दुःख फोडावंच लागेल. काही पण होऊ द्या, गोळ्या झेलायची वेळ आली तर गोळ्या झेलाय मी तयार आहे. तुम्ही सगळे बरोबर आहात का नाही? अरे मग आपल्याला ह्या जे इंग्रज सरकार पहिलं होतं, आता ही यांचं सरकार आहे. अरे कोण माळशिरसमध्ये काय लोक नाहीत का? कोण फलटणवरनं येतोय, कोण हिकुंड येतोय, कोण तिकुंड येतोय. अरे तुम्ही स्वाभिमानी, स्वाभिमानी माळशिरस तालुका आहे, स्वाभिमानी लोकांचा माळशिरस तालुका आहे. अरे कुणा तर मागे 4 रुपयासाठी पळण्यासाठी नाही रे तुम्ही. अरे तुम्ही विचार करा, ही आपली माणसं आहेत, ही आपल्यासाठी झटणारी माणसं आहेत. ह्या असल्या अवलादीला वेळेत बाहेर काढा, नाहीतर ही सर्वांना सगळ्याला दुःख करून बसतील. मित्रांनो, पाण्याला आपल्या 50 दिवस, इथून पुढं 50 दिवसाचा वेळ आहे. पण चेअरमन साहेब, जर ह्यांनी टेंडर नाही काढलं तर 50 दिवसांनी या माळशिरस तालुक्यातले 2000 तुम्ही म्हणताय, पण 5000 तरुण त्या मुंबई या ठिकाणी तिथं आंदोलनासाठी येणार. येणार का नाही? आणि त्या ठिकाणी जरी गोळ्या झेलायची जरी वेळ आली तर आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते तो गोळ्या झेलायला तयार आहेत. सगळ्याच्या पुढे मी असेल. आणि तुम्हाला सांगतो, ह्या नालायकांनी तालुक्यानं आमच्यावर सुद्धा भरपूर संकट पुढे उभा केलेत, अनेक प्रसंग आणलेत, पण या संकटावर प्रसंगावर त्यांच्या संकटाच्या छताडावर नाचून आम्ही पुढे गेलोय. आम्ही बेहणाऱ्यातली नाही. मागच्या वेळेस सांगितलंय, मोडेल पण वाकणार नाही.